बैठक झाली. या बैठकीत एक समरी.
उद्या महाराष्ट्र दिन. मी सर्व मावळ तालुक्यातील जनतेला देखील महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये विविध विकास कामांच्या संदर्भात आणि नागरिकांच्या ज्या काही समस्या होत्या त्याबाबत साधक बाधक चर्चा करून आगामी काळामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, घनकचरा व्यवस्था असेल, लाईटच्या संदर्भातल्या काही तक्रारी होत्या, काही सोसायट्यांच्या अंतर्गत प्रलंबित प्रश्न जे होते त्या बाबतीत निर्णय घेण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्यामध्ये तळेगाव स्टेशन भागातील साधारणतः मस्करनीस आणि रेनो कॉलनीच्या भागात काही ठिकाणी पाण्याची समस्या होती, त्याबाबत देखील उपाययोजना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपला स्टेशन भागातला असलेला तलाव, त्या ठिकाणी 2 MLDचा आम्ही WTP उभा करतोय. साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये ते काम पूर्ण होऊन स्टेशन भागात आणि गाव भागात, विशेष करून मस्करनीस कॉलनी, झवेरी कॉलनी, राव कॉलनी आणि काही कडोळकर कॉलनीचा परिसर, या भागात जी पाण्याची आता समस्या भेडसावलेली आहे, त्या 2 MLDच्या प्लॅन्ट सुरू झाल्यावरती ती देखील समस्या दूर होईल आणि पाणी दररोज कशा पद्धतीने मिळेल याच्या उपाययोजना चीफ ऑफिसर आणि संबंधित विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी करतायत. त्याच पद्धतीनं स्टेशन भागात देखील 3 MLDचा प्लॅन आपण त्या ठिकाणी WTPचा उभा करतोय. म्हणजे रोजचं 5 MLD पाणी हे शहरामध्ये या 15 ते 20 दिवसामध्ये वाढेल आणि त्यातून जी काही डिमांड आहे किंवा जी मागणी अधिकची आहे ती देखील आपली पूर्ण होईल. अशा पद्धतीनं एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेऊन तो पूर्ण करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा ज्या ठिकाणी आपण कचरा डंप करतो तिथलं देखील कचऱ्याचं सेग्रिगेशन करणं, त्यातून लवकर दररोज कसं कचरा उचलला जाईल आणि पावसाळ्याच्या अगोदर संपूर्ण शहरा भागातील नाले सफाईचं काम ते देखील हातामध्ये घेण्याच्या सूचना आज संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. आपल्या स्मशानभूमी जे तळेगाव भागातले आहे त्या स्मशानभूमीपासून तर नगरपालिकेच्या मागून संपूर्ण तलावापर्यंत जो जो नाला जातो किंवा जो पूर्वीचा ओढा आहे, तळ्याचं पाणी ज्या ओढ्यातून सोडलं जायचं किंवा गाव भागाला देखील ते पुरवलं जायचं, म्हणजे स्वर्गीय काकासाहेब खळदे असतील किंवा श्रीमंत सरदार राजे नगराध्यक्ष होते त्या काळातली ती योजना होती, ती पूर्ण बंद केली आणि पवना आणि इंद्रायणी नदीचं पाणी सुरू झाल्यावरती ते संपूर्ण आहे त्या परिस्थितीमध्ये बंद होतं. त्या ओढ्याला आपण दोन्ही बाजूनं चांगलं सुशोभीकरण करणं, पाथवे करणं, ओढ्यामधनं जाणारं पाणी ट्रीट करणं, अशा पद्धतीचा देखील चांगला DPR तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. साधारणतः 8 ते 9 कोटी रुपयाचा खर्च करून नागरिकांना पाथवे असेल, ओपन जिम असेल, कुठं थोडाफार कॅफेटेरिया असेल, अशा पद्धतीने एक थोडा आम्ही प्लॅन त्या ठिकाणी करतोय. नगरपालिकेच्या समोरचं शिवशंभू स्मारक असेल, नगरपालिकेची इमारत असेल, हे देखील काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. साधारणतः अजून महिना दीड महिन्याचा कालावधी ही कामं संपण्याकरता जाईल. ती दोन्ही कामं तळेगाव शहराच्या वैभवामध्ये भर देणारे आहेत. या पलीकडे जाऊन काही क्रीडांगणं, ज्या ठिकाणी क्रीडांगणाची जागा आरक्षित आहे तिथले क्रीडांगण असेल, जॉगिंग ट्रॅक असेल किंवा आपल्या माळवाडी आणि तळेगावच्या हद्दीतलं आज मला 7 एकरचं त्यांनी रिझर्वेशन जे सांगितलं त्याच ठिकाणी सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं प्लॅन DPR तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. संबंधित सर्व शहरातील विकास कामं करत असताना गाव भागातील किंवा स्टेशन भागातील जवळपास आपण 90-95% हे रस्ते पूर्ण केले. मग काही भागातले कॉन्क्रीट असतील, काही भागातले डांबरी रस्ते असतील, परंतु उर्वरित रस्ते ज्या ज्या ठिकाणचे राहिले असतील, मी तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांना आव्हान करतो की आपण लेखी स्वरूपामध्ये जर निवेदन दिलं की आमच्या कॉलनीच्या अंतर्गत रस्ता आहे किंवा आमच्या कॉलनीला किंवा आमच्या सोसायटीला आमच्या भागातल्या जाणारे रस्ते हे आपण तात्काळ डांबरीकरण किंवा कॉन्क्रीट करून ते पूर्ण केले तर आमची सुविधा चांगली होईल, अशा पद्धतीने जरी लेखी कोणी निवेदन दिलं तर नक्कीच मी त्याचा देखील विचार करतोय. या व्यतिरिक्त तळेगाव जिजामाता चौक असेल, तळेगाव भागातील नगर परिषदेचा परिसर असेल, ST stand असेल, तळेगाव स्टेशनचा काही भाग असेल, अशा काही वेगवेगळ्या ठिकाणी साधारणतः 8 ते 10 ठिकाणी आम्ही टॉयलेट उभे करतोय. ते टॉयलेट देखील आपले SS मधले, म्हणजे ज्याला आपण स्टेनलेस स्टील म्हणतो त्या क्वालिटीचे टॉयलेट काही ठिकाणी 2 सिटिंगचे, काही ठिकाणी 4 सिटिंगचे अशा पद्धतीने उभे करण्याचा निर्णय घेतलाय. आणि बस स्टॉप हे देखील आपण काही भागामध्ये जिथं जिथं आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी, मग जिथं आवश्यकता आहे म्हणत असताना जिथं बस थांबते किंवा जिथं जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी आम्ही सगळीकडेच बस स्टॉप देखील उभे करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. साधारणतः टॉयलेट आणि बस स्टॉप या दोन्ही प्रोजेक्टला 2-2.5 कोटी रुपयाचा निधी हा जिल्हा नियोजन समितीकडनं किंवा नगर परिषद असं एकत्रितपणानं आम्ही तो उभा करायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. भाजी मंडई किंवा आठवडे बाजार जो आहे त्या बाबतीत देखील नगरपालिकेच्या प्रशासनाने योग्य ते निर्णय घेतला पाहिजे. रविवारचा आठवडे बाजार हा गेल्या अनेक वर्षाचा गाव भागामध्ये बसतो, परंतु आता नागरी वस्ती किंवा विक्रेते हे जर पाहिलं तर आपल्याला ट्रॅफिकची देखील मोठी समस्या त्या ठिकाणी उद्भवते. मग आपण वेगवेगळ्या पर्याय योजना राबवल्या पाहिजे. पर्याय राबवत असताना मी चीफ ऑफिसरांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही सुद्धा स्वतः त्या ठिकाणी लक्ष द्या. तुम्ही रविवारच्या सुट्टीवर गेले की ते लोक भाजी विक्रेते गोरगरीब माझ्याकडे येणार, मी सांगणार तुम्ही बसा, मी सांगतो, आणि त्यातून परत अडचणी निर्माण होतात. तर ठोस पर्याय यांनी ते नेमले पाहिजे.
एकतर आठवडे बाजार फक्त रविवारच्या ऐवजी जर दोन वेळा करायची वेळ आली, नागरिक किंवा लोकसंख्या पाहता, लोकवस्ती पाहता, तर तोही त्यांनी पर्याय निवडावा. आठवडे बाजार काही ठिकाणी आता दोन दोन तीन तीन दिवस होतात, तर त्या पद्धतीनं आपण जर विचार केला तर तो अधिक सोयीस्कर होईल. अशा पद्धतीनं काही कामं आज नगरपालिकेच्या चीफ ऑफिसर आणि अधिकाऱ्यांना सांगितली. नागरिकांनी देखील ज्या काही अडचणी तक्रारी दिल्यात त्याबाबत सुद्धा उपाययोजना आम्ही पुढील काळामध्ये करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. जवळपास 22 आणि हे 24 कोटी 69 लाख रुपयाचा निधी हा नगरपालिका प्रशासनाने माझ्याकडं कामांकरता मागितलेला आहे. काही भागामध्ये रिझर्वेशन आहेत, मग ते भाजी मंडईचा असेल किंवा क्रीडांगणात असेल, ते रिझर्वेशनच्या जागा या सुद्धा तात्काळ ताब्यात घेऊन आपल्याला संबंधित जागा मालकांना एक तर TDR किंवा जो काय आपला रेडी रेकनर आहे त्या पद्धतीनं मूल्यांकनाप्रमाणे आपण पैसे त्यांना मोबदला देऊन त्या जागा सुद्धा आपण ताब्यात घेतल्या तर त्या त्या ठिकाणी ते प्रकल्प उभे राहतील आणि म्हणून त्याबाबत सुद्धा लवकर निर्णय घ्यावा. जे DP road पूर्वीचे आपले आहेत, म्हणजे जो आपण सुरुवातीला टेलिफोन एक्सचेंजपासून तर मुंबई पुणे हायवे रोडला येणारा रोड आहे, त्याचं काम काही भागामध्ये अपूर्ण आहे. तो काम पूर्णपणे करून साधारणतः तो किती मीटरचा आहे आता रुंदीला? 18 मीटरचा रुंदीचा रोड तो स्टार्ट टू एंड हा पूर्ण करण्याच्या सुद्धा आज सूचना दिल्यात. त्याबाबत निधी सुद्धा दिलेला आहे. लिंब फाटा ते जिजामाता चौक हा रस्ता सुद्धा पूर्णपणे जेवढा आपल्याकडे आहे तो दुरुस्त करणं, मग त्यावरती BMBC करणं, म्हणजे त्याला पूर्ण ट्रीटमेंट करून एक चांगल्या पद्धतीचा रस्ता केला तर ज्या ज्या ठिकाणी केबल्स पाईपलाईन खोदल्या गेलेल्या आहेत त्याचं काम सुद्धा पूर्ण करून तो रस्ता पूर्ण करणं. मी चीफ ऑफिसरांना आणि संबंधित बांधकाम विभागाला सूचना दिल्या आहेत, कुठल्याही परिस्थितीत ज्या रस्त्यांचे टेंडर झालेत, ज्या रस्त्यांना निधी दिलेला आहे, ते सगळेच्या सगळे रस्ते 30 मेच्या आत पूर्ण झाले पाहिजे. ती जबाबदारी तुमची. त्यात काय उपाययोजना करायच्या, काय मार्ग काढायचे ते तुम्ही काढून तात्काळ ती कामं पूर्ण करा. Thank you so much.